एक गोष्ट निश्चित आहे, मी जसं म्हणालो, अलीकडच्या काळामध्ये माझ्यावर अनेकांचं प्रेम वाढलेलं आहे. आता त्या लोकांना हे लक्षात येत आहे, महाविकास आघाडीच्या लोकांना लक्षात येत आहे की महायुतीला खिळखिळं करायचं असेल तर एकाच व्यक्तीवर अटॅक केला तर आपण महायुतीला खिळखिळं करू शकतो. आणि म्हणून तुम्ही बघा, सकाळचा भोंगा चालू झाला की माझ्यावर होतो 9 वाजताचा. त्यांच्या पक्षाचे 3 लोक दिवसभरात बोलतात, त्या ताई बोलतात, राष्ट्रवादीचे 3 बोलतात, मग काँग्रेसचे 3 बोलतात. सकाळपासून संध्याकाळपर्यंत 9-10 लोक फक्त माझ्यावर बोलतात. मला एवढा आनंद होतो, हे एवढे सगळे लोक मिळून यांना एक गोष्ट माहिती आहे की देवेंद्र फडणवीसला आपण त्या ठिकाणी जोपर्यंत घेरत नाही तोपर्यंत आपल्याला निवडून येता येणार नाही. म्हणजे एक प्रकारे माझी शक्ती काय आहे ही शक्ती अधोरेखित करण्याचं काम ते करतात. पण त्यांना हे माहितीच नाही, देवेंद्र फडणवीस जवळ काहीच शक्ती नाही, तो शक्ती शून्य आहे. देवेंद्र फडणवीसची ताकद हे समोर बसलेले भाजपचे हजारो हजारो कार्यकर्ते आहेत. आणि देवेंद्र फडणवीसची कवच कुंडल देखील हे समोर बसलेले कार्यकर्ते आणि या महाराष्ट्रातले हजारो लाखो कार्यकर्ते आहेत, ते जोपर्यंत माझ्या पाठीशी आहेत. अभिमन्यूला चक्रव्यूहमध्ये फसवलं होतं, पण अभिमन्यूला चक्रव्यूह तोडणं माहिती नव्हतं. पण तुमच्या आशीर्वादानं कितीही चक्रव्यूह मांडले तरी ते कसे भेदायचे हे मला निश्चितपणे माहिती आहे आणि ते आपण भेदून दाखवणार आहोत.